ठाकरे गटाचा आणखी एक मोहरा शिंदे गटात दाखल होणार, तारीख ठरली. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात अनेक जण पक्ष प्रवेश करताना दिसत आहेत. यातच ठाकरे गटाचे नेते आणि आमदार रवींद्र वायकर लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचं कारण देखील तितकंच महत्त्वाचं ठरताना दिसत आहे. रवींद्र वायकर यांच्या जोगेश्वरी जमिनी प्रकरणाचा पुनर्विचार करण्याची तयारी मुंबई महानगरपालिकेने दर्शवली आहे. त्यामुळे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केलेला दावा खरा ठरताना दिसत आहे. जोगेश्वरी जमीन गैरव्यवहार प्रकरणामुळे मागील काही दिवसांपासून वायकर अडचणीत सापडले आहेत. सप्टेंबर 2023 मध्ये या प्रकरणाबाबत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर वायकरांवर चौकशीचा ससेमिरा कायम राहिला असून त्या संदर्भात गुन्हेही दाखल करण्यात आला आहे. मध्यंतरी त्यांच्या घरावर ईडीने छापा देखील टाकला होता. यातच आता मुंबई महानगरपालिकेने जोगेश्वरी जमीन प्रकरणावर पुनर्विचार करण्याची तयारी दाखवली आहे. जोगेश्वरी जमीन गैरव्यवहार प्रकरण न्यायालयात दाखल झालं. त्यानंतर या प्रकरणावर सुनावणी होत मुंबई महापालिकेने या प्रकरणाची तपासणी पुन्हा करण्याचे ठरवले आहे. याआधी संजय शिरसाट यांनी रवींद्र वायकर लवकर शिंदे गटात येणार आहेत असं भाकीत वर्तवलं होतं. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निर्णयानंतर वायकर लवकरच शिंदे गटात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान रवींद्र वायकर यांच्यावर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी गंभीर आरोप लावले होते. तसेच त्यांची ईडीकडून चौकशी व्हावी अशी देखील त्यांनी मागणी केली होती. तर रवींद्र वायकर यांच्यावर ईडीचा दबाव असल्याचं संजय राऊत यांनी म्हटले होते.